नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संजय गांधी निराधार योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाची माहिती व माहिती काय आहे हे संपूर्णपणे तुम्ही जाणून घ्या मित्रांनो. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व आपला जे आहे ते नवीन वर्षसुद्धा लागू झालेलं आहे दोन हजार पंचवीस जानेवारी. मित्रांनो, हे जे रक्कम आहे ही रक्कम जवळपास पाच तारखेला दर महिन्याचे येत असते. तसंच जर काही अडचणी असेल, काही तांत्रिक अडचणी आल्या तर मग सरकार हे जी तारीख आहे ही थोडीशी पुढे मागे होत असते. बऱ्याचशा जणांना याची जी आहे रक्कम मिळाली आहे व ही तारीख नेमकं काय असू शकते ह्याच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोतच. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आमचं हे जे चॅनल आहे India News Update याला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील. तर मित्रांनो, जे संजय गांधी निराधार अनुदान योजना म्हणजेच pension ची रक्कम कधीपर्यंत जमा होऊ शकते, तसंच लाडकी बहीण योजनेबद्दलही तुम्हाला माहितीच असेल की ह्याची रक्कम जी आहे हे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे व लाडक्या बहिणींना जे काही पैसे होते ते ऑलरेडी जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, यात होतं कसं की याची रक्कम जमा होऊन जाते, पण मग संजय गांधी निराधार योजनेची जी रक्कम आहे ती अडकून जाते. पण सरकारच्या मते आता सध्या चालू काय झालेलं आहे की जसे की चार हजार शंभर कोटीचे जो निधी जो उपलब्ध करण्यात आलेला लाडक्या बहीण योजनेसाठी व जे सांगण्यात आलं होतं की ते पंधरा संक्रांतीपर्यंत मिळेल, तसंच संजय गांधी निराधार योजनेची पण जी काही रक्कम आहे ती लवकरात लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होऊन जाईल. कारण की आता तिकडचा जो निधी होता तो देऊन माझ्या मतेने तो नेऊन निधी जो आहे तो संपूर्णपणे देऊन झालेला आहे. कारण की देवेंद्र फडणवीस सरांनी सांगितले होते की लाडक्या बहीण योजनेचा जो काही निधी आहे तो आपण एकतीस डिसेंबरपर्यंत सर्वांच्या अकाउंटमध्ये जमा करून टाकण्यात जे आहे जमा करून टाकणार आहेत. तर तसंच त्यांनी सर्वांच्या अकाउंटमध्ये जवळपास जमा करून टाकले आहे. बऱ्याचशा बहिणींनी जे आहे ते कमेंटच्या मार्फत कळवले सुद्धा होते की त्यांच्या खात्यामध्ये जे आहे रक्कम जमा झालेली आहे. व संजय गांधी निराधार योजनेचे पण काही कमेंट आपल्याला आले होते, ज्याच्यामध्ये असं म्हणण्यात आलं होतं की त्यांच्या पण खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही जणांच्या खात्यामध्ये दोन महिन्याचे पैसे एकत्र आले आहेत, काही जणांच्या खात्यामध्ये दोन महिन्याचे पैसे काय त्यांच्या खात्यामध्ये तीन चार महिन्याचे पण पैसे आलेले नाहीत, आपल्याला असे सुद्धा कमेंट आलेले आहेत. तर नेमकं काय आहे, तुम्हाला नेमकं काय कालावधी लागत आहे, का वेळ लागत आहे, हे तर अजून असं काही स्पष्ट झालेलं नाही आहे. याच्यामध्ये बरेचसे असं कन्फ्युजन पण आलेलं आहे, कारण की काही काही जणांना दोन दोन महिन्याचे पैसे एकत्र मिळाले, काही जणांना एका महिन्याचे सुद्धा मिळाले नाही, काही जणांना पंधराशे ऐवजी बाराशे रुपये मिळाले आहेत आणि काही जणांना तीन चार महिन्याची रक्कमसुद्धा मिळाली नाही. तर सध्या कन्फ्युजन पण भरपूर आहे. पण मित्रांनो, लवकरच म्हणजेच की आता पाच ते दहा तारखेपर्यंत सर्वांची जी आहे ते रक्कम अकाउंटमध्ये जी आहे ते जमा व्हायला हवी आहे. कारण की जो आपला निधी जे म्हणजे की जे निधी देत असतात तो जवळपास पाच तारखेला सर्वांच्या खात्यामध्ये येत असतो, जसे आपल्याला माहिती आहे. पण जर वेळ झाला तरच तो उशीर होतो.
तर आता बघूयात मित्रांनो, लवकरात लवकर हा निधी सर्वांच्या खात्यामध्ये जमा व्हायला हवा, कारण की निधीचाही सर्वांना उपयोग होतो. म्हणून बघूयात आता लवकरात लवकर जमा व्हायला हवा. संजय गांधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना किती पैसे मिळणार व कधीपर्यंत मिळणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर सहा कोटी वर्ग झालेले आहेत. नेमकं काय आहे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत बघूयात. तर मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून सप्टेंबर, ऑक्टोबर व नोव्हेंबर या तीन महिन्यांचे संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्धापकाळ योजना, सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अशा विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून नोव्हेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत अठरा हजार दोनशे चौऱ्याहत्तर लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर पाच कोटी पंच्याण्णव लाख पासष्ट हजार रुपये लाभार्थ्यांच्या खात बँक खात्यांवर बुधवारी वर्ग होते असल्याचे आमदार अमोल खताळ यांनी सांगितले. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे यावरील सर्व योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम वर्ग होण्यास वेळ लागत होता. मात्र तरीसुद्धा मागील महिन्यात दोन कोटी रुपये वर्ग झाले होते. परंतु आता उरलेले सर्वच अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावर आज संध्याकाळपर्यंत वर्ग होणार असल्याचे आमदार खताळ यांनी सांगितले. सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीस चे संजय गांधी निराधार अनुदान योजने सर्वसाधारण सहा हजार दोनशे ऐंशी लाभार्थ्यां दोन कोटी एकसष्ट लाख ऑक इत्यादी. ऑक्टोबर व नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे संजय गांधी अनुदान योजना ज्यातील अनुसूचित जाती सहाशे सतरा लाभार्थी अठरा लाख तेहतीस हजार. ऑक्टोबर व नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे संजय गांधी निराधार अनुदान योजने अनुसूचित जमाती दोनशे साठ लाभार्थी सात लाख एकाहत्तर हजार. ऑक्टोबर व नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे श्रावणबाळ गट व सेवा राज्य निवृत्ती वेतन योजने सर्वसाधारण पाच हजारहून अधिक एक कोटी पासष्ट लाख. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे श्रावणबाळ गट व सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच अनुसूचित जाती. मित्रांनो, अशा पद्धतीने बऱ्याचशा आपल्याला आकडेवारी दिलेली आहे. तर हे जे काही अनुदान आहे हे लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर आज संध्याकाळपर्यंत वर्ग होण्यास होणार असल्याचे आमदार खताळ यांनी सांगितले आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर अनुदान वर्ग होतं आहे, परंतु विधानसभा निवडणुका आचारसंहितेमुळे थोडा कालावधी लागला आहे. आज संध्याकाळपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान वर्ग होणार आहे. ज्यांच्या संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्धापकाळ योजना या योजनेच्या माध्यमातून सहभागी व्हायचे आहे त्यांनी संजय गांधी निराधार योजनेचे कार्यालयाशी संपर्क साधावा आणि शासनाच्या योजनेचा लाभ घ्यावा. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी तुम्ही आमचं हे जे चॅनल आहे India news update याला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील.